पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर शहरातील तरुण मुले सोबत येऊन रोज पाच ते आठ किलोमीटर सायकलिंग करतात. यामुळे सर्वांना व्यायामाची सवय लागली आणि सगळे फिट राहायला लागले. सायकलिंग झाल्यावरही मंडळी डोंगरावर जाऊन व्यायाम करतात. तसेच येथील प्राण्यांसाठी पाण्याची सोय करणार असून यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
आरोग्य हीच खरी संपत्ती आणि आरोग्य हाच खरा दागिना या उक्तीप्रमाणे पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथील युवकांनी एकत्र येत शारीरिक स्वास्थ्य टिकवण्याचा संकल्प केला. उत्कृष्ट शारीरिक प्रवृत्तीचा ध्यास त्यांनी अंगी बाळगलाय. सुरुवातीला त्यांच्या या ग्रुपमध्ये सात महिन्यांपूर्वी फक्त तीनच जण होते. मात्र शारीरिक आरोग्याचं जसं महत्त्व समजायला लागलं तशा या ग्रुपमध्ये सध्या पस्तीस जणांची संख्या आहे. या ग्रुपचा दररोजचा दिनक्रम म्हणजे पहाटे साडेपाचला उठून आठ दहा किलोमीटर सायकलिंग करणं, नंतर कोहिनगरवाडी येथील डोंगर सर करणं आणि डोंगरावर प्रसाददादा वरकड यांच्या ट्रेनिंगच्या मदतीनं योगासनेही केली जातात. तर दर रविवारी सर्वांनी एकत्र येऊन डोंगरावर पायऱ्याचं नियोजन केलंय. तसेच वृक्षारोपणाचा ध्यास अंगी बांधून कामास जोरदार सुरुवातही केली. आता त्यांना लाख मोलाची साथ हवी आहे. चांगलं आरोग्य राखण्यासाठी आणि तसेच वृक्षारोपण करण्यासाठी या ग्रुपमध्ये सहभागी होण्याचं आवाहन या सर्व सायकल ग्रुपनं केलंय. राजगुरुनगर शहरातील तरुण मुले सोबत येऊन एक चांगला उपक्रम राबवत आहेत. आजच्या युगात कामामुळं आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसतो. मात्र यावर एक नामी उपाय या तरुण मुलांना शोधलाय. सगळ्यांनी सायकल खरेदी करून सायकलिंग करायला सुरुवात केली आहे. आपोआपच बाकीचे मित्र देखील या उपक्रमात सामील झाले आणि दररोज सकाळी सहा वाजता सायकल घेऊन फिरायलाही हे मंडळी नित्य नियमाने जातात. तर पाच ते आठ किलोमीटर सायकल चालवत त्याचा फायदा असा झाला की सगळ्यांना व्यायामाची सवय लागली आणि सगळे फिट राहायला लागले. सायकलिंग झाल्यावर डोंगरावर जाऊन ही मंडळी व्यायाम करतात. तसेच डोंगरावर जाण्यासाठी त्यांनी पायऱ्या पण केल्यात आणि डोंगरावर झाडे देखील लावणार आहेत. त्या ठिकाणी मोर, ससे, लांडगे असे प्राणी असल्या कारणानं त्यांना पाण्याची सोय करण्याचं ठरवलंय. उपक्रम खूप छान आहे. राजगुरुनगरमधील सगळ्या नागरिकांनी या उपक्रमाची दखल घेऊन यात सहभागी होण्याचं गरज आहे.
साधारणतः सात ते आठ महिन्यापूर्वी आमच्या डोक्यात विचार आला की आपण सायकलिंग करावी. यापूर्वी आम्ही सर्वजण वॉकिंग करायचं. आज राजगुरुनगर शहराची वर्दळ पाहता राजगुरुनगर शहरामध्ये चालणं देखील कठीण झालेलं आहे. जर लोकांना सकाळी मोकळा श्वास घ्यायचा असेल तर आज आपल्याला बघायला गेलं तर पुरेसं असं ग्राउंड नाही आहे. आपल्या खेड तालुक्याचं जे क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी पाहायला गेलं तर वयोवृद्ध लोक, लहान मुलं यांना फिरायला देखील ते क्रीडांगण पुरत नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी विचार केला मनात की आपण आज वाडा रोडला चाल चालायला गेलं तर तिकडे वाहनांची वर्दळ आहे, राक्षेवाडीकडे गेलं, एस गेलं की ते खूप लांब पडतं. तर एक चांगला रस्ता बघायला गेलं तर सातकर स्थळ काळेवाडी हा रस्ता खूप छान आहे. या ठिकाणी वर्दळ देखील कमी आहे आणि जायला यायला वाहनांची रहदारी पण कमी आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की बाबा आपण चालतोय, चालत असताना जर आपण सायकलिंग केली तर सायकलिंग केल्याच्यानंतर आपल्यापासून सुरुवात करावी आणि राजगुरुनगर शहरासाठी लोकांना एक आदर्श ठेवून आमचे मार्गदर्शक बाळासाहेब सांडभोर यांच्या सूचनेनुसार असं ठरवलं की आपण सर्वांनी सायकल चालवायची. सायकल चालवत असताना राजगुरुनगर शहरासाठी संपूर्ण एक सायकल दिवस साजरा करायचा आहे. त्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात करत असताना आम्हाला अनेक नवीन नवीन सहकारी मिळत गेले. आम्हाला सहकारी मिळत असताना आम्ही राजगुरुनगरपासून तर काळ्याचेवाडीपर्यंत सायकलवरती जायचं. सायकलवर असताना आमचे सहकारी प्रसाददादा वरकड यांनी आम्हाला सूचना केली की जर समजा आपण सायकलिंग इथपर्यंत करून जर आपण डोंगर सर करायला सुरुवात केली तर आपलं स्वास्थ्य अधिक चांगलं राहील. ज्याप्रमाणे आपल्या काही ज्येष्ठ नागरिकांनी धुम्या डोंगर तीस वर्षापासून जायची प्रथा पाडलेली आहे. तो रोड चांडोलीला असल्यामुळं, तो डोंगर चांडोलीला असल्यामुळं तिथं जाणं शक्य होत नाहीये. त्यामुळे सर्वांनी पायंडा पाडला की आज आपण जर हा कोंकेवाडीचा डोंगर सर केला तर अनेक वयोवृद्ध लोक असतील, लहान मुलं असतील, त्यांना इथे जायला योग्य वाटेल आणि आपल्याला एक नवीन संधी प्राप्त होईल. हे करत असताना आमचे सहकारी मित्र राहुल कहाणे यांनी एक सर्वांना एक सूचना केली की बाबा आपण जर डोंगर चढतोय तर आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण प्रदूषणाचा समतोल राखतो त्याप्रमाणे प्रदूषण प्रदूषण मुक्त करण्यासाठी आपण सायकलिंग करतोय. जर आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर आज आपल्या सायकल ग्रुपमध्ये अठ्ठावीस जण आहेत, तीस जण आहेत, त्या सर्वांनी प्रत्येकी दोन झाडं लावावी अशी सूचना राहुल कहाणे यांनी केली.
त्याप्रमाणे या इथून पुढे ज्याप्रमाणे आम्ही डोंगर सर करतोय त्याप्रमाणे पर्यावरणाचा देखील समतोल राखणार आहे. आणि पर्यावरणाचा समतोल राखत असताना सह्याद्रीच्या रांगांमध्ये फिरणारे आमचे सहकारी मित्र राहुल कुंभार, ज्यांना तीस वर्षापासून ट्रेकिंगचा अनुभव आहे, त्यांनी अनेक गड किल्ले सर केलेत, अनेक गड किल्ल्यांचे त्यांनी वाऱ्या केलेल्या आहेत. त्यामुळे आम्हा सर्वांना एक चेतना मिळते की आपण काहीतरी नवीन आदर्श हा राजगुरुनगरच्या युवकसाठी ठेवला पाहिजे. त्यामुळे या सर्व गोष्टी आम्ही विचार करून आज या सर्व सायकल ग्रुपचं आम्ही एक नाव नवीन ठेवणार. ज्याप्रमाणे गिर्यारोहकांचा ग्रुप असतो त्याप्रमाणे सायकलचा एक ग्रुप आम्ही करणार आहे. आणि दर आठवड्याला राजगुरुनगरला संपूर्ण व्यापारी असोसिएशन असेल, राजकीय क्षेत्रातील लोक असेल, व्यावसायिक क्षेत्रातील लोक असेल, कामगार वर्गातील लोक असेल, शाळे शालेय मुलं असेल, या सर्वांना घेऊन राजगुरुनगरचा एक सायकल दिवस असा घोषित करणार आहे. जेणेकरून स्टँडवरून माणूस निघाला तर वाडा रोडला संगम गार्डनला जासपर्यंत दहा मिनिटात कसा जाईल हे आपल्याला त्याच्यातून लोकांना दाखवता येईल. का तर एक दिवस आपण वाहनच वापरलं नाही आणि जर सायकलवरतून गेलो तर आपल्याला कळेल की बाबा या रहदारीचं आपल्याला तोटे किती आहेत आणि जर सायकल वापरले त्याचे आपल्याला फायदे किती आहेत. सायकलिंग वापरल्याच्या नंतर आपल्याला रहदारीला तर फायदा होणारच आहे, पण पर्यावरणाचा समतोल राखायला, आपल्या गाड्या पार्किंग करायला, या सर्व गोष्टी आपल्याला सोयीस्कर ठरणार आहे. असा आमचा सर्वांचा मानस आहे आणि तो मानस आम्ही पुढे नेणार आहे. आणि हे करताना आम्ही डोंगर आज डोंगराला सर्वांनी श्रमदान करून पायऱ्या केलेल्या आहेत. या सर्वांचं पायऱ्या झाल्याच्या नंतर या जर बघायला गेलो तुम्ही पुढे गेलं तर संपूर्ण हा फॉरेस्टचा विभाग आहे. या ठिकाणी वन्य प्राणी खूप आहेत, त्यामध्ये मोर असेल, ससे असतील, त्याचप्रमाणे कोल्हे, माकड आणि तरस हे प्राणी इथं आहेत. त्या प्राण्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची आणि चाऱ्याची टंचाई भासते. तर या ठिकाणी आमचे मित्र सागर सातकर यांनी सुचवलं की बाबा आपण आठवड्यातून जो रविवार असतो त्या रविवारच्या दिवशी मोरांना थोडं खाद्य देता येईल, आपल्या गावकऱ्यांशी ते स्थानिक लोकांशी चर्चा करून पाण्याच्या टाक्याची सोय करता येईल. हे सर्व मानस आम्ही समोर ठेवून हे काम करत आहे. ज्याप्रमाणे आम्ही आमचं स्वास्थ्य राखतोय त्याप्रमाणे राजगुरुनगर शहर प्रदूषण मुक्त करणं, आपल्या राजगुरुनगर शहरातील युवा सहकारी हे हेल्पफुल करणं हे आमचं सर्वांचा मानस आहे.
सायकल ग्रुप तयार करण्याचा मागचा उद्देश असा आहे की यांनी आमचे सगळे मित्र एकत्र येतात आणि दिवसभरात प्रत्येकाला प्रत्येकाच्या व्यवसायानिमित्त कोणाला कोणाशी भेटायला वेळ मिळत नाही. त्यामुळे आम्ही सकाळी लवकर उठून साडेपाच वाजता सायकलिंग करतो कोईनकरवाडीपर्यंत आणि तिथून पुढे आल्यानंतर डोंगरापर्यंत आल्यानंतर आम्ही सायकली डोंगराखाली लावून आम्ही डोंगरावरती पायऱ्या तयार केलेल्या आहेत. त्यानंतर वर जाऊन एक डोंगरावरचा सपाट भाग आहे. स्वतः मी ट्रेनिंग घेऊन योगा शिकलेलो आहे, त्यामुळे मी माझ्या मित्रांना योगा क्लासचं ट्रेनिंग देतोय. अजून टाईम लागेल पण होईल, शक्यतो दोन महिन्याचा काळ लागेल त्या गोष्टीला. मला स्वतःला चार महिन्याचा काळ गेलेला आहे. योगा केल्याने काय फायदे येते तुम्हाला सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. पण तरी पण मी पॉवर योगा शिकलेलो आहे. मला तो पॉवर योगा शिकवायचा माझ्या मित्रांना.
राजीवनगरच्या सायकल ग्रुपचा सांगायचं एक विशेष म्हणजे प्रत्येकाने सायकलसाठी आणि आपापल्या आरोग्यासाठी जे डिवोशन दिले ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि अभी नहीं तो कभी नहीं या उक्तीप्रमाणे प्रत्येकजण आता व्यायामासाठी झटायला लागलाय आणि ह्याचीच प्रेरणा घेऊन आमच्याही फॅमिली मेंबर्समधले आमची लहान मुलं वगैरे आम्ही सकाळी येत असताना त्यांना आता सुट्टीच्या दिवशी आमच्याबरोबर येण्याची इच्छा निर्माण झाली आणि हीच भविष्यासाठी, भविष्यातील मुलांसाठी ही एक चांगली सुरुवात आहे. आणि याचा आम्ही सुरुवात मुलांपासून आमच्याही करायला सुरुवात केली याचा आनंद वाटतो. आणि ह्याचाच प्रत्येक सगळ्यांनी आणि सगळ्यांनी सगळ्यांच्या फॅमिलीत आरोग्यासाठी झटावं अशीच एक अपेक्षा सगळ्यांची व्यक्त करतो आणि सायकलचा हाच ग्रुप असाच बहरत राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो.
आज तीन जणांपासून चालू झालेला हा सायकल ग्रुप तीस जणांपर्यंत पोहोचलेला आहे.
कोण तीन जण?
यामध्येच आता राजगुरुनगरच्या तरुणांमध्ये हेल्थ कॉन्शियसनेस येत चाललाय हे त्याचं प्रतीक आहे. त्यामुळं सर्वांनी आता या पुढच्या पिढीला हेल्थ कॉन्शियस असण्याची गरज आहे, त्यासाठी सर्वांनी योगदान द्यावं हीच अपेक्षा आहे.
प्रतिनिधी Sachin Bhandari, N T V news Marathi, Rajgurunagar, Pune.